नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ आहे मँचेस्टर ते भारताच्या प्रवासाचा.
अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी,
हे थोडेसे इमोशनल क्षण होते. आमची तयारी सुरू आहे भारताला जाण्यासाठी.
जगी धड़कन नहीं, जाना जिंदा हूँ मैं तो
5 महिने आईबाबा आमच्यासोबत होते. खूप छान वाटत होतं आईबाबा इकडे होते तर.
कुछ ऐसी लगन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा, अब है सामने इसे छू लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा, खुशियाँ चूम लूं या रो लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा.
आम्ही सगळेच इकडे सोबत होतो आणि सोबत इथनं भारताला गेलो. साहजिकच आहे, इतका वेळ, इतका काळ आम्ही सोबत घालवला होता. डोळ्यात पाणी येणं साहजिक होतं.
हो अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी.
जाणार सोबतच होतो, पण इंग्लंडमध्ये आईबाबा होते. तो काळ इतका छान गेला होता. मन प्रचंड भरून येत होतं. आम्हाला सगळ्यांनाच खूप रडू येत होतं.
हो धूप में जलते हुए तन को छाया पेड़ की मिल गई, रूठे बच्चे की हंसी जैसे
आता आमचा हा प्रवास मँचेस्टर एअरपोर्टच्या दिशेने.
फुसलाने से फिर खिल गई. कुछ ऐसा ही अब महसूस दिल को हो रहा है, बरसों के पुराने जख्म पे मरहम लगा सा है.
एअरपोर्टवर आम्ही पोहोचलोय आता.
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. आता आम्ही इमिग्रेशनची प्रोसेस पूर्ण करून मँचेस्टर एअरपोर्टमध्ये आहोत. तर तुम्ही देखील मँचेस्टर एअरपोर्ट बघा. ही अशी मर्सिडीजची गाडी वर लटकवलेली होती. चोरताय का दुरुस्त करताय माहीत नाही. हे असे लिकर्सचे दुकानं तुम्हाला सर्रास अख्ख्या UKमध्ये दिसतील, अख्ख्या युरोपमध्ये दिसतील, कारण इथे लिकर कुठेही मिळतं. कुठलंही एअरपोर्ट जर तुम्ही बघाल ना, तर ते एअरपोर्ट साधारण मॉलसारखेच असतात. पुणे, मुंबई, नाशिक अशा मोठमोठ्या ठिकाणी जे मॉल्स आहेत ना, त्याच टाईपचे सगळे हे एअरपोर्टवरचे दुकानं असतात. तर तुम्ही असं समजा, एअरपोर्ट म्हणजे मॉलच आहे एक, फक्त जास्त चकचक. आता आम्ही आमच्या गेट्सच्या दिशेने निघालोय, जिथनं आमचं विमान सुटणार होतं. इथनं मी आणि स्नेहलने काही रील्स पण बनवल्या. तर आता आम्ही आमच्या गेट्सच्या इथे पोहोचलोय, जिथनं आम्ही मँचेस्टरहून दुबई, दुबईवरनं मुंबईला येणार होतो. तर हे विमान नुसतं दाखवायला, हे विमान नव्हतं आमचं, एमिरेट्सची फ्लाईट होती आमची. A380 ही एअरबस होती एमिरेट्सची आमची. जे विमान डबल डेकर आहे, म्हणजे वर पण लोकं बसतात, खालीही लोकं बसतात, इतकं मोठं ते विमान आहे. तर आता आम्ही त्या विमानात शिरतोय. इथनं वर जाता येतं, वरचे सीट्स जे आहेत ना त्यासाठी. एकदा आम्ही प्रवास केला आहे असा, पण यावेळेला आम्ही सगळे सोबत होतो. चौघांनी मधले सीट्स बुक केले होते, विंडो सीट एकही नव्हतं.
इकडनंच ये ना.
आमच्या सीट्सच्या इथे पोहोचलोय आम्ही आता, आणि आता आमचं विमान निघालंय भारताच्या दिशेने.
टेक ऑफ घेताना सॉलिड मजा येते. आणि नंतर विमान आपापल्या जागी स्थिर व्हायला लागलं. तसं लगेच आम्ही पिक्चर लावले. प्रत्येकाने एक एक मूवी बघितला मस्त.
नाही दिसत आहे.
आईबाबा देखील काही ना काही बघत होते. बाबा तर जवळपास पूर्ण वेळ विमान बघत असेल की विमान कुठनं उडतंय, कुठल्या प्रदेशातनं जातंय, कुठल्या देशांवरनं जातंय.
स्क्रीन दाखवू का स्क्रीन?
काय अटॅक सुरू का तुमचा खायचा?
थोड्याच वेळात जेवण आलं. इंडियन हिंदू व्हेज मील सांगितलं होतं.
कॅरेट खीर आहे.
वा वा.
तर अशा पद्धतीने जेवण विमानात येतं. रात्र झाली होती मस्त आणि असे त्यांनी छताला असे चांदण्यासारखे स्पार्कलिंग काही लावलेलं असतं, जेणेकरून रात्री तुम्हाला फील येईल चांदण्यांचा. आता मस्त सकाळ झाली. 8 तासाचा आमचा प्रवास होता. इकडं माझं मूवी बघणं सुरूच होतं. थोडंफार झोपलं सुभाष, बाकी नाही. आता आम्ही लँड झालो आहोत दुबईला. विमानातनं बाहेर पडलोय आता. आम्हाला दुसऱ्या गेटला जायचं होतं आणि दुबईचं एअरपोर्ट हे खूप मोठं आहे, खूपच मोठं आहे. ते का मोठं आहे ते तुम्हाला आता कळेल. मुंबईसाठीचं विमान जे होतं बोईंग 777 आमचं A777, ते दुसऱ्या गेटपासनं होतं. त्या दिशेने आम्ही निघालो. परत सिक्युरिटी चेक वगैरे सगळं होणारच होतं इथे.
हम्म. आई हळू. इकडे आहे बाबा.
चला, हे आहे दुबईचं एअरपोर्ट. कनेक्शन्स नावाचा बोर्ड दिसतोय, म्हणजे इथून पुढचे ज्यांचे ज्यांचे फ्लाईट्स असतील दुबईवरनं त्यांनी तिकडे जायचं होतं. इथे सिक्युरिटी चेक होणार होता आमचा. हे पण मॉलसारखं सगळं एअरपोर्ट. विशेष म्हणजे बघा, दिवाळी होती ना, तर दुबईच्या विमानतळावर आपलं डेकोरेशन होतं हॅपी दिवाळीचं. मी पळत पळत लिफ्टमध्ये गेलो. लिफ्ट प्रचंड मोठी. ही लिफ्ट आहे एवढी मोठी. आम्हाला गेट बदलायचं होतं, तर आता या लिफ्टने दुसरीकडे येणार आम्ही. अजूनही आम्ही त्या गेटला आलो नाहीये. परत लिफ्ट पकडली एका ठिकाणाहून, तिथनं खाली गेलो. हे अजून दुबईचंच एअरपोर्ट आहे. खूप मोठं एअरपोर्ट आहे. आपल्या मुंबईचं एअरपोर्ट पण एकदम चकाचक आहे, एकदम भारी. फायनली आम्ही आमच्या गेटच्या दिशेने पोहोचलो आहोत.
नाही, आम्ही ॲक्च्युली लवकर आलो.
आणि सरप्राईज म्हणजे स्नेहलचा सख्खा चुलत भाऊ, त्याची बायको आणि त्याची मुलं आम्हाला दुबई एअरपोर्टवर भेटली, ते देखील मुंबईला चालले होते.
दादा एकदा हाय करून दे.
ते USहून आले होते, आम्ही UKहून आलो होतो.
स्नेहल आई इकडे हो थोडं.
दुबईवरनं आम्ही आता मुंबईला पोहोचलोय.
पटच आहे मी. कुठे आलोय आपण आता आई बाबा? भारत. स्नेहल कुठे आहेस? भारत.
आपल्या भारतात. स्नेहलचे काका इथे आले होते त्या दादाला घेण्यासाठी. आमचा प्रवास आता सुरू झाला आहे पुण्याच्या दिशेने. पुण्याला आम्ही माझ्या सख्ख्या भावाकडे जाणार होतो. आम्ही आलोय आता दादाच्या सोसायटीमध्ये.
यांनी कोणी व्हॉट्सअपवर कळवायला
दादा खाली उभाच होता आम्हाला रिसीव्ह करायला.
दिसत नाही.
आता लिफ्टने आम्ही वर जातोय. विशेष म्हणजे सांगायचं राहिलं की हे सरप्राईज होतं सगळ्यांसाठी एक्सेप्ट दादा.
पाडला त्याने.
फक्त दादाला माहिती होतं की आम्ही येणार आहे. हे आल्या आल्या लिफ्टमध्ये अबीर बाहेर खेळत होता आणि तो बिलगलाच.
थांब थांब. अबीर किती गोड दिसतो.
कुठला फोटो दाखव, दाखव कुठला फोन आहे.
थांब थोडं थांब, शांत बस.
आधी त्याला फोन बघायचा होता, पण घरात आत माझा अजून एक पुतण्या होता साहिल, त्याला माहीत नव्हतं. आम्ही सरप्राईज म्हणून गेलो. अबीरला कसं बसं कंट्रोल केलं, थांब बाबा.
दाखव.
त्याला तर विश्वासच नाही साहिलला पण की आम्ही आलो आहोत.
दाखव कुठला आहे, दाखव.
येते का पटकन? सागर आलाय.
स्नेहलचा भाऊ पण आला, सागर, श्रेया आणि रीवा. रीवाला ती पहिल्यांदा बघत होती. बघा कशी गोडुली बघते सगळ्यांकडे की कुठे आले मी.
ए बेटा रिवा, रिवा कोण आहे? गोड आहे.
नंतर प्रत्येकासाठीचे आम्ही काय काय आणलं होतं ते मांडून बसलो.
जा साहेब, मदत कर पटकन.
गिफ्टची वाटावाटी सुरू होती.
जा ना, बस ना.
साहिलसाठी त्याच्या फेवरेट youtuber चे आम्ही चॉकलेट्स आणले होते, ते बघून तो खुश झाला.
काय ते?
अरे मिस्टर दिसतंय हे.
तर अशा रीतीने आम्ही भारतात पोचलोय, आमच्या घरी पोचलोय. असा हा आमचा प्रवास होता.
अरे पण असं काय याच्यात वेगळं?
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये सांगा.
अरे खूप मोठा youtuber आहे, त्याच आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
नाही पण म्हणजे कसलं आनंद आहे याला.
चॉकलेट येते,
दे मामाला पण एक दे आता.
घेऊन टाक रे, घेऊन टाक, घेऊन टाक.
घेऊन जा रे, घेऊन जा.
नाही, खरंच घेऊन जा बरं का.
सगळ्यांचे येते आपले.
201 मिलियन सबस्क्रायबर. नाही.
<laughs>